नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आज गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025, साधारण 12 ते 12:30च्या सुमारास याच इंद्रायणी नदीच्या पुलावरून एका मुलीने कदाचित आत्महत्येच्या दृष्टीने उडी मारली असावी, परंतु त्या ठिकाणी जाणारे ॲम्ब्युलन्स धारक आहेत आणि त्या ठिकाणी जे काही मासे पकडण्यासाठी आलेले युवक आहेत त्यांनी त्या ठिकाणी जीव धोक्यात घालून त्या मुलीला बाहेर काढलं आणि वाचवलेलं आहे. नक्की घटना कशी घडली या संबंधित आता आपल्यासोबत जे ॲम्ब्युलन्सवाले आहेत ते सुद्धा आहेत आणि काही मासे पकडणारे लोक आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा, या या.
आज या ठिकाणी आता आपण इंद्रायणी नदीच्या पुलावर उभे आहोत. तर या ठिकाणी साधारण 12-12:30च्या सुमारास एका मुलीने एका उडी मारण्याचा प्रयत्न केला होता आणि आपण प्रत्यक्ष आज या ठिकाणी या नदीत उडी मारली आपण आणि त्या मुलीला बाहेर काढलेलं आहे. तर नक्की काय घटना घडली होती, काय सांगाल आपण?
तर आम्ही ना मासे पकडायला बसलो होतो ब्रिजवर. तर आम्ही तिला बघितलं होतं बाईला, उजव्या हाताने चालली होती आणि आमचं लक्ष मासे पकडण्यावर असतंय. तर आम्ही बघितलं होतं, पण ती आली आणि ब्रिजच्या जवळजवळ आली आणि तिने डायरेक्ट बॅग आणि चप्पल खाली काढली आणि तिने डायरेक्ट उडी टाकली. आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळे तिकडे होतो मासे पकडायला ब्रिजच्या डाव्या हाताला. तर मग आम्ही बघितलं आणि मग त्याच्यावर मग मी उडी टाकली, मग तिला वाचवलं.
म्हणजे नक्की उडीमध्ये कशी काय मारली तुम्ही? तुम्हाला असं वाटलं का बाबा आपण वाचू शकतो तिला?
नाही, आम्ही तर म्हणजे आम्हाला पावता येतं, जे आदिवासी आहे ना समाज, त्यांना पावता येतंय. पण माणूस आहे ना आतमध्ये जर गेला तर ते जीव वाचवायसाठी आम्ही जातोच, पण पकडलं तर सोडता येत नाही ना आपल्याला पाण्यात. तर त्याच्यामुळं मग आमचं रिक्स जरा हे असते.
बरं, तुम्ही खाली उडी मारल्यानंतर त्या मुलीने तुम्हाला पकडण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला वाटलं का असं आपण वाचू शकतोय?
नाही, पकडीत होती. पकडीत होती, त्याचा काय विषय नाही. पण आम्ही म्हणजे जरा चालक असतो ना, तर मग चालाकीमुळं मग आम्ही तिला हाताला पकडलं. त्यांनी एक माणूस होता त्या कार्यकर्त्यांनी मागं पकडलं आणि तिला घेऊन एका साईडला आणलं.
ओके, धन्यवाद.
Thank you.
Sir नमस्कार. आज जी सकाळी 12:30च्या सुमारास आपण एक घटना घडली, जी एक मुलगी आहे तिला कातकरी समाजाच्या काही बांधवांनी वाचवली, तर नक्की कशी घटना घडली होती, काय माहिती सांगाल आपण?
ॲक्च्युली आम्ही इंदोरी चौकीवरनं आमची सरकारी वाहनाने मालवाडीकडे जात होतो, तेव्हा ती मुलगी स्मशानभूमी आहे या कॉर्नरला उभी होती. तेव्हा ती आपली जनरली जसं एखादी महिला किंवा एखादा जेंट्स उभा राहतो त्या प्रकारे ती उभी होती. त्यानंतर ती रोडने थोडी पुढे आली पुलाकडे, तर आम्ही क्रॉस होऊन पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मालवाडी येथे पोचल्यानंतर आमच्या एखाद्या बातमीदारासारखा एका व्यक्तीचा फोन आला की अशा अशा मुलीने पुलावरनं उडी मारली. आम्ही लगेच रिटर्न आलो. तोपर्यंत हे आदिवासी बांधव हे मासे पकडण्याचं काम करत असल्यामुळे त्यांनी पटापट उड्या मारून सदर महिलेस बाहेर काढून सुखरूप व्यवस्थित साईडला केलं. तिला ॲम्ब्युलन्सने अशा अशा दवाखान्यात पाठवले.
Okay sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी साधारण 12:30च्या सुमारास एका मुलीने उडी मारली होती. काही कातकरी समाज बांधवांनी त्या ठिकाणी पाण्यात उडी मारून तिला वाचवले. परंतु सर्वात महत्त्वाचं की अनेक ठिकाणी आपली ॲम्ब्युलन्स फिरत असते आणि त्या ठिकाणी अनेक जीव वाचवायचे काम आपण करत असतो. आजसुद्धा आपण तिला ज्यावेळेस पाणी बाहेर काढलं त्यावेळेस अर्ध्या रस्त्यात आपण जाऊन दोरी वगैरे लावून तिला बाहेर काढून तिला जनरल हॉस्पिटलमध्ये दाखलसुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे पुढचा तिचा जीव वाचलेला आहे. तर थोडक्यात आपण काय माहिती आहे, नक्की घटना कशी घडली होती आणि आपण काय कसं सहकार्य केलं?
आम्ही 12, 12:30च्या आसपास आम्ही इथून चाललो होतो. आमचं दुसऱ्या कामानिमित्त आम्ही चाललो होतो ॲम्ब्युलन्स घेऊनच. प्रसाद, मी आणि राजू म्हणून भाऊ आहे माझा, आम्ही तिघंजण चाललो होतो. त्यावेळेस आम्हाला इथं एक मुलीने उडी मारली म्हणून आम्हाला आम्ही इथून पोहोचलो तोपर्यंत ठाकर समाजात दोन पोरं होती, त्यांची उडी मारायची तयारी चालली होती. त्यावेळेस आम्ही इथं आलो तेव्हा आम्हाला कळलं खाली उडी मारलेली मुलीने. आम्ही बघितलं त्यावेळेस हे दोघांनी उड्या मारल्या खाली. हा एक पोरगा होता आणि हा एक होता. पण त्यानंतर आम्ही पण बाहेर काढायला तिला मदत केली. या दोघांनी वरती कडेपर्यंत आणलं. तिथून दोरी वगैरे बांधून आम्ही वरती घेतलं.
मग साधारण ही हाईट किती असेल अंदाजे? आपण आता नदी समजा बघितली किती हाईट?
40 ते 50 फूट असेल बहुतेक हाईट.
आता ही जी नदी पाहू शकतो साधारण 50 ते 60 फूट वरतून हाईटवरनं त्या मुलीने उडी मारली होती आणि त्याच्याबद्दलची माहिती आपण जे ॲम्ब्युलन्सवाले त्यांच्याकडनं जाणून घेतो. हा बोला सर, काय?
आणि मग त्यानंतर आम्ही दोरीने वरती काढून तात्काळ ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन तिला जनरल हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलं.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी साधारण 11:30-12च्या टायमाला एक घटना घडली होती. त्याच्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण भूमिका केलेली आहे. आपल्यासोबत जे ॲम्ब्युलन्सवाले आहेत त्यांनीसुद्धा अतिशय म्हणजे जोखमीचं काम पत्करून त्या मुलीला दवाखान्यातसुद्धा नेलं आहे. काही जे ठाकर बांधव आहेत ते मासेमारी करण्यासाठी या ठिकाणी आले होते, परंतु त्यांना एक प्रवृत्त करणं थोडक्यात आपल्याला एक म्हणतो ना की आपण ताकद देत असतो समोरच्याला, तर त्या ठिकाणी जे बांधव होते त्यांना तुम्ही सांगितलं की पाण्यात उड्या मारा आणि त्या मुलीला वाचवा. नक्की आपल्या शब्दात सांगा घटना कशी घडली आणि आपले सहकार्य काय होते, आपली ओळख सांगावी.
मी प्रसाद पवार, मी तळेगावला राहतो.
आम्ही इकडनं जात असताना एका मुलीने उडी मारल्याची माहिती आम्हाला समजली. समजल्यानंतर हे ठाकर समाजाचे बांधव जे आहेत त्यांनी उडी मारताना थोडा विचार करत होते. आम्ही त्याला थोडी हिंमत दिली. त्यांनी उडी मारून त्या मुलीला वाचवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु अंतर जास्त असल्यामुळं त्यांना आम्ही इकडून दोरीच्या साहाय्याने मदत करून त्या मुलीला लवकरात लवकर बाहेर काढून उपचारासाठी तळेगाव येथे जनरल हॉस्पिटलला आम्ही दाखल केले.
तुम्ही सुद्धा ॲम्ब्युलन्समध्ये होता?
हो, आम्ही सुद्धा ॲम्ब्युलन्समध्ये होतो.
बरं, मग आता नेहमी आता ॲम्ब्युलन्स तर आपली संपूर्ण मावळ तालुक्यात प्रसिद्ध आहे. अनेक ठिकाणी आपण जीव वाचवायचं काम करतो.
हो.
आज जो जीव वाचवला, साहजिकच आता समजा चुकून तिला एक 5 मिनटं लेट झालं असतं, तिचा जीव गेला असता, परंतु त्यावेळेस तर तुमचं एक महत्त्वपूर्ण काम होतं.
आम्ही दवाखान्यात गेल्यावर आम्हाला डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की तुमच्या या चलाकीमुळं आणि तुमच्या या लवकर आणण्यामुळं त्या मुलीचा जीव वाचला. जर थोडा उशीर झाला असता तर आम्हाला काय करता येणार नव्हतं.
खूपच छान, खूप चांगलं महत्त्वपूर्ण आपण आणि कौतुकास्पद असं कार्य केलेलं आहे. आपल्या कार्याला सलाम.
घे घे घे, गाडी फ्रेश होती, गाडी तू गाडी आणली डायरेक्ट.
नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
मी दत्ता केवाळे, ठाकरवाडीत राहतो इंदोरीला.
बरं, आज या ठिकाणी 12:30च्या सुमारास एका मुलीने उडी मारली होती. आपण प्रत्यक्षदर्शी आहात. आपण त्या मुलीचा जीव वाचवला. नक्की कशी घटना घडली होती, काय सांगाल?
आम्ही ब्रिजवर मासे पकडत होतो.
बर.
ते अचानक इकडून मागून आले फोनवर बोलत बोलत आणि तिने एकदम उडी मारली.
बर.
मग भावाला म्हणलं मार तू पण उडी. ते दादा पण होते, ते त्यांनी पण सांगितलं आम्हाला. मग यांनी मारली उडी तिला वाचवायला. मग त्यांनी तिच्या हाताला धरून कडाला घेऊन आले नदीच्या किनाऱ्याला.
बर.
आणि मग तिला बाहेर काढलं.
बरं, आता उडी मारली तुम्ही, तुम्हाला भीती वाटली नाही की एवढ्या उंचून आपण उडी मारतोय?
मग वाटले ना त्याला भीती.
नाही, भीती तर वाटतेच म्हणा, कारण का ब्रिजवरती आहे ना. मग मी डेअरिंग केली, डायरेक्ट मी डायरेक्ट जंप मारले.
बरं, आता या ठिकाणी अनेक घटना घडतात आहे, म्हणजे अनेक जण समजा कदाचित या ठिकाणी उडी मारण्यासुद्धा प्रयत्न करतात. नक्की काय व्हावं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही रोज आता मासे पकडायला येतात, ठीक आहे, परंतु अशा घटना होऊ नये म्हणून तुम्ही काय सांगाल?
काय ते केलं पाहिजे सरकारनी.
बरं, थोडं हाईट वगैरे वाढवणे किंवा आणखी काय?
म्हणजे
हाईट वाढवली तर चांगलंच आहे सरकारने, आणि ब्रिजच्या जरा याच्या किनारी जरा काहीतरी केलंच पाहिजे सरकारने, एवढी समक्ष आहे.
ठीक आहे.